नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. हर हर महादेवाच्या गजरात विरली दुमदुमली. विरलीत गाडगे महाराज व शिवजयंती साजरी. विश्वशांती बौद्ध विहार व ग्रामस्थांचे आयोजन. आजच्या काळात जर शिवाजी घडवायचा असेल तर माता जिजाऊसारखे विचार करण्याची आणि तसे संस्कार देण्याची गरज आहे, असे प्रतिपादन शिवव्याख्याते प्राध्यापक भारत गजापुरे यांनी केले. शिवाजी महाराजांच्या महत्वाकांक्षी विचाराचे बीज रुजवण्याहेतू विश्वशांती बौद्ध विहार व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने संत गाडगेबाबा यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिवाजी महाराज व संत गाडगेबाबा यांच्या संयुक्त जयंती सोहळ्यादरम्यान ते बोलत होते. या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी विरली बुद्रुक येथील आंबेडकर चौकात करण्यात आले होते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरी केली जाते. लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथे सुद्धा यावर्षी संत गाडगेबाबा यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिवजयंती व संत गाडगेबाबा यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त येथे शिवव्याख्याते प्राध्यापक भारत गजापुरे यांच्या शिवव्याख्यानातून शिवाजी महाराजांचा खरा इतिहास मांडण्याहेतू शिवव्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना जिजाऊ मातेने सर्वप्रथम शिवाजी महाराजांना मनाची इच्छाशक्ती, वेळेचे नियोजन आणि बोलण्याचे कौशल्य या तीन बाबींची शिकवण दिली आणि त्यानुसार शिवाजी महाराज घडले. तशीच शिकवण आजच्या मातेने आपल्या मुलांना देण्याचा बहुमूल्य संदेश प्राध्यापक भारत गजापुरे यांनी दिला. पुढे बोलताना ते म्हणाले, नेमका इतिहास वाचायचा कशासाठी आणि शिवजयंती साजरी करायची कशासाठी असा प्रश्न उपस्थित करीत शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आम्हाला घेता आला नाही याची खंत त्यांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला जनतेने भरघोस प्रतिसाद दर्शविला आणि शिवव्याख्याते प्राध्यापक भारत गजापुरे यांच्या शिवव्याख्यानातून उपस्थित श्रोत्यांमध्ये शिवशक्ती संचारल्याचा भास दिसून आला. या शिवव्याख्यान कार्यक्रमाचे उद्घाटन संभाजी ब्रिगेडचे आशिष ठाकरे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त शिक्षक शंकर हुमने तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक कामराज रामटेके, जोशेश वाडई आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी उपसरपंच मिलिंद शिवगडे यांनी सांगितले. संचालन कुणाल टेंभुरकर यांनी केले तर आभार उमेश जांगडे यांनी मानले.
त्यानंतर लगेच विद्यार्थी व लहान मोठ्या बालकांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव मिळण्याहेतू शिवचरित्रावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माजी उपसरपंच मिलिंद सिंहगडे, सह उद्घाटक म्हणून उद्योगपती आशिष सावरबांधे, अध्यक्ष म्हणून श्यामलीताई तर्रेकार, उपाध्यक्ष म्हणून राजेश महावाडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून शरद हुमने, शादिक खा पठाण, गुरुदेव वकेकार, मनोज मोटगरे, उमेश जांगडे, डॉक्टर वासनिक, रवींद्र सुखदेवे, देवानंद महावाडे, गोपाल कोल्हे, चंद्रभान हुमने, जनाबाई घावडे, प्रतिभाताई घोसेकर आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन कुणाल टेंभुरकर यांनी केले, तर आभार युवराज सुखदेवे यांनी मानले. या शिवजयंती सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी बौद्ध समाज पंच कमिटी, ग्रामस्थ व समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले.
त्यावेळची परिस्थिती समजून घ्या, जाणून घ्या, वाचून घ्या. सामाजिक गुलामगिरीचा अंधार होता, सगळीकडे अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार होता. सामान्य माणसाला जगण्याचं सुद्धा कोड पडलेलं होतं आणि सामान्य माणसाच्या अंगावरती विटाळाचे कोड आले होते. त्या काळामध्ये महात्मा फुल्यांची क्रांती आहे. महात्मा फुल्यांची क्रांती फक्त साडी, माडी, कुणबी, तेली, सोनार, चांभार जात या अठरा बिगर जातीसाठीच नव्हे, तर महात्मा फुल्यांची क्रांती ब्राह्मण महिलांसाठी सुद्धा आहे. ज्यांनी तह हयात ज्या जातीविरुद्ध, ज्या समाजाविरुद्ध बंड बंड पुकारला, त्या महात्मा फुल्यांनी त्याच समाजातल्या स्त्रियांना समाजातल्या विकासाच्या प्रवाहात आणण्याचं काम केलं. की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं प्रेरित होऊन सात समुद्र पार करून या भारतात आलो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्याची मनीषा माझ्या उरात बाळगून होतो मी, परंतु मला इथं आल्यानंतर खेद वाटला की या भारतीयांनी आपल्या इतक्या महान राजाची.